नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्रा यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, या चॅनलच्या माध्यमातून आपण शेतकरी वर्गासाठी रोज नवीन नवीन माहितीपर व्हिडिओ टाकत असतो. सध्या आपला जो का विषय चालू आहे, गाय म्हैस गाभण नाही राहणे, याच्यासाठी जी काही महत्त्वाची कारणे आहेत त्याच्यातली पहिलं कारण आज आपण बघणार आहोत की जनावरांना जे काय आपण सरकी किंवा पेंड देतो, हे जास्त प्रमाणात दिलं गेलं तरी जनावर गाभण राहत नाही. मग याच्याविषयी आज आपण व्हिडिओ बघणार आहोत. जर तुम्ही चॅनल नवीन असाल, सुरुवातीला चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून नवीन नवीन माहिती तुम्हाला. आता बघा, बरेच शेतकरी जनावरांना जास्त दूध देण्याच्या हव्यासापोटी जास्त प्रमाणात सरकी टाकतात, पेंट असतात. याचा परिणाम गायीवरती असा होतो आहे. बघा, गायीच्या जे काही पिशवी असतात तिथं जास्त प्रमाणात प्रोटीन्स जमा होते आणि त्या परिणामी ते प्रोटीन्समुळं गाईच्या शरीरातील जे काही प्रजनन क्षमता आहे त्या प्रजनन क्षमतेवरती परिणाम होतो आहे आणि परिणामी गाय हिटवर येत नाही. जास्त प्रमाणात सरकी असेल, पेंड असेल याचा वापर केल्यामुळे जनावरांच्या जे काय पोट आहे ते पोट जास्त प्रमाणात जे काही प्रजनन क्षमतेसाठी जे महत्त्वाचे घटक आहे त्या घटकवरती तुम्ही जे जास्त प्रमाणात ताण दिल्यामुळे प्रथिनांमुळे जे काय आहे जनावरांचे पोट व्यवस्थित साफ होत नाही म्हणा किंवा प्रजनन पिशवी जी आहे तिचा व्यवस्थित विकास होत नाही. ज्या प्रोटीन्स वाढते त्याच्यामुळे जे हार्मोन्स जे आहे ते हार्मोन्स यायला पाहिजे, ते हार्मोन्स येत नाही. परिणाम गाय वेळेवर हिटवर न येणे, गाय गाभण न राहणे ह्या घटना होत असतात. मग सरकी प्रमाण देण्याचे योग्य प्रमाण किती आहे हे आपल्याला बघायचं आहे. तर साधारणपणे बघा, 3:1 हे सरकी पेंड देण्याचे प्रमाण आहे. मग सरकी पेंड जर तुम्हाला 3 किलो म्हणजे काय, 3 किलो जर तुम्ही हिरवा चारा देत असाल तर 1 किलो सुका चारा, त्याच्यात पण गाईच्या वजनानुसार किंवा दुभते जनावर असेल तर जास्त आणि संमिश्र प्रकारे नुसती सरकी पण देणे गरजेचं नाही. सरकी आणि त्याला बरोबर जे काही पेंड आहे दोन्ही मिक्सचर करून जर गाईचा चारा 30 किलो असेल तर साधारणपणे 3 ते 4 किलो किंवा 5 किलो, 5 किलोपर्यंत जास्तीत जास्त सरकी पेंड आपण दिली पाहिजे आणि ते पण पशुवैद्यकीय जे काही अधिकारी आहे यांच्या सल्ल्यानुसार दिली पाहिजे. आता जर बघा, जर सरकी आणि पेंडमुळे जर हे प्रॉब्लेम होत असतील तर जनावरांच्या आहारामध्ये तुम्हाला थोडासा बदल करावा लागेल. सरकी पेंडऐवजी दुसरा चारा जो आहे तो दुसरा चारा जो कोणता आहे, मिनरल मिक्सचर आहे किंवा बाजारामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे लिक्विड आहे, यांचा तुम्हाला वापर करणे गरजेचं आहे, जेणेकरून जनावरांची जी काही प्रजनन क्षमता आहे याच्यावरती परिणाम होणार नाही. परिणामी तुमच्या गाय म्हैस वेळेवर हिटवर येतील व जे रिपीट होण्याचं प्रमाण आहे हे आता बऱ्याच शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे, जर सरकी पेंड जर एवढं त्रास होत असेल तर ती दिली पाहिजे का नाही दिली पाहिजे. ह्याच्यासाठी तुम्हाला जे काही गाईचं जे काही शरीरची रचना आहे याच्यानुसार तुम्हाला ठरवायचं आहे. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा.